Hello guys, welcome back to VS vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज संडे आणि आमचा संडे चालू झाला आहे 4ला, कारण सगळे झोपले होते. शंभू झोपला होता, शंभूचे पप्पा झोपले होते. काढू नको ना बेबी, काढू नको, थांब थांब. हे बघ बघा, काढू नको, राहू दे राहू दे. तर आमचा संडे चालू झाला आहे 4 वाजता, कारण सकाळी नाश्ता वगैरे केला आणि सगळे आराम करायला लागले होते. तर नंतर शंभू पण झोपलेला दुपारी, मग त्यानंतर उठलोच नाही आम्ही. आमचा खूप काय प्लॅन होता, पण सगळा प्लॅन आज तसाच राहिला आहे, काहीच झालं नाही आहे. तर मग आत्ता म्हटलं, माझी फ्रेंड आहे एक जुनी, इथे आमच्या जवळच राहते, तिने खूप दिवस झालं सारखं सारखं बोलवते, तर म्हटलं आज जायचं आहे तिकडे. तर मग म्हटलं शंभूला जेवण वगैरे घातले आणि त्याचं आवरलं. सो आवरायचं म्हटलं की वेळ जातोच आमचा, कारण शंभूचं जेवण वगैरे पहिले कसं चहा वगैरे पिला किंवा नाही पिला तरी बाहेर प्यायचो आम्ही आणि लगेच पटकन निघायचो. अर्ध्या तासात आमचं पटापट आवरून जायचं. बट आजकाल ह्याचं जेवण आणि हे आणि ते सगळं आवरायचं म्हणलं खूपच उशीर होतं. हा जायचं जायचं, तुला जायचं पप्पा का? तर मग चला बघूयात आज कसा ब्लॉग होतोय आणि त्यानंतर बघू काय प्लॅन होतोय आमचा. आता आधी तिकडे जायचं आणि त्यानंतर मग बघू दुसरीकडे जर गेलो तर जाऊ, कारण अजून जेवण वगैरे पण बाकी आहे आमचे. सो माझ्या फ्रेंडकडे जायच्या आधी इथे एक नवीन डेझर्ट आलं आहे मंगलमूर्तीच्या साईडला. सो खूप दिवस झाला आलेले, म्हणजे मी आळंदीला जात होते तेव्हा मी पाहिलं होतं, खूप जास्त गर्दी होती आणि तेव्हाच मला ते म्हणजे बघायचं होतं की नेमकं काय आहे. बट तेव्हा ते एवढी गर्दी असल्यामुळे मी काही गेलेच नाही. आणि आजही संडेच होता आणि जेव्हा बी जाईल मी तेव्हा संडेच असतो. सो संडे असले की हे घरी असतात आणि मग आम्ही जात असतो तिथे. पण तिथे एवढी गर्दी होती की फुल गर्दी होती, मला असं वाटतच नव्हतं की आताही नंबर लागेल माझा, कारण आम्ही 10-15 मिनटं तर थांबलो असतो फक्त, एक तासाच्या वर तर नसते थांबले मी, कारण आम्हाला जायलाच घरून 5 वाजले होते. 6 वाजता आम्हाला तिथे 6 वाजले होते. ते ओपन होतं 6ला, बट आज संडे असल्यामुळे थोडं लवकर ओपन झालेलं होतं. आणि गेले तर बघते तर काय एवढी मोठी गर्दी. मग इकडनं गेले साईडकडनं तर फुल लाईन लागली होती. म्हटलं जाऊ दे आता नंतर बघू, नंतर कधीतरी, आधी आपण तिच्या घरी जाऊया. सो आम्ही म्हणजे आमच्यापासून जवळच होतं लोकेशन, सो तिथे गेलेलो आम्ही. आणि त्यानंतर मग थोडा वेळच बसलो तिथं, काही शूट वगैरे केलं नाही जास्त. आता आपण नवीन घरी गेल्यानंतर कसं थोडंसं ऑकवर्ड वाटतं. सो तिथे अंधार पण होता खूप आणि त्यामुळे मग मी काही शूट केलं होतं. जाता जाता तुम्हाला हे गार्डनचा जम्बो वडापाव दाखवला. एवढा टेस्टी वडापाव आहे ना तो. कधी जर तुम्ही या भोसरी एरियात जर असाल, माझा व्हिडिओ जर बघत असाल तर तिथे नक्की ट्राय करा, खूप छान आहे. आम्ही खूप म्हणजे जेव्हा पण मला वडापाव खायचा असेल तर ते एक बेस्ट लोकेशन आहे की वडापाव खायचं. त्यानंतर तिथनं चहा वगैरे पिला आलोत आम्ही आणि त्यानंतर मग थोडंसं भूक लागली होती, तुम्हाला म्हटलं की दुपारी काय खाल्लंच नव्हतं आम्ही. तर मग यांना म्हटलं तुम्हाला काय खायचं आहे का, तर ते म्हणे मला नको काहीच. मी म्हटलं जाऊ दे आता सिम्पल डोसा घेते, स्वयंपाक वगैरे करूस तर तोपर्यंत पोटाला आराम होईल. बट असं झालं की डोसा तर छान होताच, त्यांनी खाल्ला मी खाल्ला अर्धा अर्धा. आणि त्यानंतर मग मोमोज फर्स्ट टाईम तिथे मिळाले होते आम्हाला, सो आम्ही ट्राय केले ते, तर फ्राईड मोमोज ट्राय केले आम्ही तिथे.
आम्ही बाहेरून आलो आहे आता आणि मला आता बनवायची खिचडी. आणि आमचे कारनामे बघा इकडं काय चाललं. हे पोरगं इथं कॉटच्या सांदीमध्ये मोबाईल टाकतो. बघा आता तुम्हीच बघा ह्यांचं कारनामा. शंभू गेला का मोबाईल? तो पटकन मी खिचडी लावली आहे आता इथं आणि त्यानंतर शंभूला शिरा बनवला आहे. शंभूला खूप लेट झाला आहे झोपायला, आता वाजले तर 9. सो रोज तो 8लाच झोपत असतो, पण आज लेट झाला आहे. आणि सुट्टी म्हणलं की काही कामं नाही आहेत, काहीच काम नाही झालं आहे आज माझं, काहीच. फक्त दुपारी झोपलो आणि त्यानंतर 5 वाजता बाहेर पडलो. 4ला तर जमतच नाही, कारण शंभूला 5 वाजता जेवायची सवय. बाहेर गेलं की एका तासात काही येणं होतच नाही बाहेर गेल्यावर. आणि मग त्यानंतर मग त्याला जेवण वगैरे करून बाहेर गेले. फक्त माझ्या फ्रेंडच्या घरी गेलो आम्ही, तिथे चहा वगैरे घेतला आम्ही. त्यानंतर मग ते तुम्ही बघितलं की तिथे ते डेझर्ट खायला गेलतो, तिथे पण नाही मेळ लागला आमचा, तिथे पण खूप गर्दी होती. सो तिथे पण नाही काही भेटलं. आता मी किती 3-4 वेळेस तरी गेले मी तिकडं, पण ते नाही होतं आहे. आता बघू ज्या दिवशी सुट्टी, आज तर सुट्टी आणि एवढी गर्दी आहे तिथं भयानक. आणि त्यानंतर मग बाकी येता येता आम्ही तिथे डोसा वगैरे खाल्ला, कारण भूकच तेवढी लागली होती. दुपारी काही खाल्लं नव्हतं कारण ते झोपले होते. सो आता मला नंतर आता चपाती भाजी बनवली होती, पण काय झालं आहे ना, आज मी एवढी पडले शंभूला घेऊन. काय झालं, मी तो रडत होता आणि हे झोपलेले होते. सो यांना झोपलेले असल्या तो रडल्या डिस्टर्ब नाही करायला जमतच नाही. सो मग मी त्याला बाहेर घेऊन गेले होते आणि तो एवढा येड्यावानी करतो ना, असं पर इकडे जा इकडे जा असं करत होता आणि मी त्याला घेऊन पडले. सो त्याला नाही लागले, तो एकदम माझ्या मांडीवरच होता, मी त्याला असं हातात घेतलं होतं आणि माझ्या बोटाला लागलं आहे करंगळीला. सो हे बघा इथं अशी करंगळी सुजली आहे पार माझी, वाकडीच झाली आहे I think. हाताची काय हालत झाली आहे माझ्या, हे बघा एवढी सुजली आहे, ते दिसत नाही आहे पण खूप पेन होतं आहे, कारण मला काहीच करता येत नाही. मी आल्यानंतर थोडेसे कपडे होते मला शंभूचे धुवायचे, ते कपडे धुतलेत मी. आणि बाकी मग स्वयंपाकाला लागले. आणि मध्येच शंभूच्या पप्पाचं होतं की नवीन ट्रेंडिंगची रील आली आहे ती नाही का, धुरंधर मूवीमधला सीन आहे, तर ते इंस्टाग्रामला मी पोस्ट केली आहे ती बघा तुम्ही. सो ती बनवली, ते म्हणले की आता स्वयंपाक ठेव पण मला ती रील बनवून दे. सो मग ते बनवलं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागले होते. तर मग आता जेवण वगैरे करू आम्ही. शंभूला जेव घालते मी आता, थंड होईपर्यंत मी तुमच्यासोबत बोलते आहे, कारण आता तो झोपेल, जेवण वगैरे करून झोपवल मी त्याला आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करू. सो आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते, कारण शंभू वगैरे थोडंसं रडायला आता आणि त्याला जेवण घालून मी झोपून घालते. सो तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि चला बाय.